Like, yeah.
मंडळी, मी सुरेश निवळे तुमचं स्वागत करत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा विषय आहे राखण देणे. तर आम्ही आमच्याकडे त्याला डावरा म्हणतात. त्यासाठी आम्ही आता चाललो आहे रानामध्ये. चला तर मग राखण का देतो ते आता आपला दीपक निवळे सांगतील.
नमस्कार. ही आम्ही राखण देतो आहे, ती म्हणजे आमच्या अगदी वडिलोपार्जित चालत आलेली आहे आणि त्याचप्रमाणे आता आम्ही शेती करतो इथे, शेतकरी वर्ग आहे सगळं आमच्या कोकणात. आणि त्या संदर्भात जी काय पूर्वीपासून जी चालत आली आहे प्रथा, ती आज आम्ही युवा पिढीने पण चालू ठेवली. तसेच काही ठिकाणी नारळ, काही ठिकाणी कोंबडं अशा ठिकाणी आम्ही देतो आहे. कारण का ही जी आम्ही शेती करतो त्या शेतीची चांगली देखभाल व्हावी किंवा त्या शेतीचं संरक्षण व्हावं यासाठी आम्ही राखण देतो आहे. काही लोक याला अंधश्रद्धा समजतात, पण आम्ही युवा पिढी यांना हे आम्ही कधीच विसरू शकत नाही. त्याचं कारण एवढंच आहे की जरी किती शिक्षण पुढे गेलं किंवा सायन्स पुढे गेलं तरी आम्ही ही प्रथा सोडणार नाहीत. कारण का आम्ही जी शेती करतो जेव्हा किंवा आम्ही ज्या शेतात आम्ही पेरणी करतो त्याच्यापासून आम्ही उत्पन्न घेतो, आमचा उदरनिर्वाह त्याच्यावरती भागवतो आम्ही. तर त्याचं एक फळ म्हणून किंवा कुठली जीवितहानी होऊ नये आम्ही नांगरणी करतो किंवा अशा अनेक प्रकारची आम्ही शेती इकडे कोकणात करतो. आणि त्यासाठी हे आम्ही जे राखण देतो आहे ते सगळ्यांना सांभाळण्यासाठी देतो आहे. त्यामुळं ही आम्ही प्रथा अशीच पुढे चालू ठेवणार आहेत.
पुढे चालू ठेवणार आहे.
तरी मी युवा पिढीला एवढंच सांगतो की ही जी प्रथा आता किती एक 50-60 वर्षापासून ती चालत आले, ती अशीच पुढे चालू ठेवावी एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो.
तर आपल्याला त्या तिथे कोंडामध्ये आपल्याला जायचं आहे. तर या कोंडामध्ये आमचा गुरांचा वाडा आहे आणि ह्या वाड्याचा उपयोग आम्ही पावसाळ्यात करतो. तर आता आपण आलो आहे कोंडामध्ये. थोडी माणसं आलेत, ती पहिली पूर्वतयारी चालू आहे त्यांची, जेवण करतात आहेत. सगळे इथे साफसफाई पूर्ण करून ठेवली आहे, क्लीन केलेलं आहे सगळं इथे जागा. आता आपण काकी इकडे वडे तळत आहे. लहान लहान पोरं पाणी आणत आहेत.
तर आता आम्ही जांबी सकलामध्ये जात आहोत.
बघ, तिथं पाणी असतं. ते पाणी.
आपण आता जांबी सकलामध्ये आलो आहे आणि तुम्हाला इथे दिसतं का बघा, एक मधमाशाचं पोळं आहे. ते बघा, तुम्हाला दिसलं मधमाशाचं पोळं. आणि हे बघा, इथे रानामध्ये आमची एक विहीर आहे आणि ह्याच विहिरीचं पाणी आम्ही घरापर्यंत नेलेलं आहे विदाऊट मोटर्स. हे बघा, विहिरीला भरपूर पाणी आहे आणि हा इथे पाईप आहे बघा, याच्यातनं पाणी आमच्या घरापर्यंत जातं. इथे आपण आता पूजा करणार आहोत.
ठेवलेला आहे, पावन करून घे, सांभाळ, पाणी माझ्या घे.
सांभाळ बाबा.
हा? सांभाळ.
हो, हो.
करून घे.
आता आम्ही जांबी सकलात पाया पडून घोटिवलात खुडकुडा आंब्याजवळ जात आहे. आता आम्ही घोटिवल्यात आलेलो आहे खुडकुडा आंब्याजवळ. तिथे सगळी मंडळी जमलेली आहेत, निवळे मंडळी. आता इथे राखण देतील.
आहेत का सगळं जवळ?
त्याची हौस आहे ना.
तिथनं जरा झूम करून घे ना बाकी.
अरे कुठे अरबियन सोडायचा.
जवळ इकडे. जवळ. हे पानं बघ.
कोंबडीवाला कोंबड्या.
जवळ आहे की. आम्ही वाफेचा नारळ देतो. वाफ म्हणजे काय की आमच्या कोकणात वाफ म्हणतात, परंतु हा नारळ आम्ही देतोय. जे आम्ही पेरणी करतोय ती पेरणी व्यवस्थित चांगली रुजून येऊ दे त्यासाठी आम्ही हा नारळ देतोय.
कोंबड्या देतोय.
हा आमच्या सगळ्यांच्या हा नारळ आणि कोंबडं देतोय सर्वांच्या सुखासाठी आहे.
नारळ नारळ कोंबडा.
गेला बारक्या कुठे गेला होता?
आणि याच्यातून एक जाणवतं की याच्यामधून जे पारंपरिक काही गोष्टी आहेत त्या आपण ह्याच्यातून आत्मसात करतोय आणि हे युवा पिढीने चालू ठेवावं एवढीच.
पाय सोड.
तरी मी म्हणत राजू कोंबडा हवाय काय म्हटलं बारीक आहे. माल केला
आणि इथं कोय नसते मासं भरपूर भरून.
हा इथं कोण लावतो तर मासा भरपूर भरून येत.
आता आम्ही अजून एक राखण देण्यासाठी काजरेखांदीमध्ये आलो आहोत. चला तर मग पाहूया. ह्या इथे आपल्याला पुढची राखण द्यायची आहे. ही आहे काजरेखांदी, बायोचं ठिकाण आहे हे.
हो बायो जमलो हो, वर चढवत पण नाही.
इथून आता आपल्याला वरती जायचं आहे.
तो तरी हा ये ये बा दादा म्हणतोय.
राखण द्यायला. चला.
ह्या अशा कठीण वाटेने आपल्याला वरती जायचं आहे थोडं आणि राखण द्यायची आहे.
चौका चौका जाऊन जाऊ नंतर
तू पण युट्यूबला टाकतो.
हा.
तू पण युट्यूबला टाकतो.
चला.
तर आता इथून आपल्याला इथं वरती जे बाकी
या अशा कठीण जागेमध्ये आम्ही आलो आहोत. एकदम घनदाट जंगल आहे आणि इथे आम्ही आता एक राखण देणार आहोत.
खाली बघू सरला तर डायरेक्ट खाली.
तू कुठे गेला परत?
गेलं तिकडे खाली.
आमचा आयुष गेला. या आयुष, अरे भेंडी, काय कळतंय की नाही तुला?
आता आपल्याला इथून जायचं आहे. आता आपण जाऊयात. इथूनच बंद वरती.
इथं उगाच पाहिजे ना, वर तंगडी अडकली तुझी इथं वर पाय ठेवून होत असला.
कुठली?
खाली नारळ काही
पाणी होत बरोबर मोबाईल.
नारळ देतो आहे. चल नारळ फोड.
ए बोरसा इकडे आण रे.
ए कोयती आणणार ते तर करायचं राहून दे.
एक मिनिट, एक मिनिट.
कोण निकारतोय आता?
अरे आधी आण.
झालं झालं झालं.
ए ह्याने ह्या ऋषीने वरती ए पावनखिंड.
हे घ्या.
ह्या कोंबडा आणला तो.
होय.
होय.
हा, असंच पावत जाओ.
हा, पुढल्या वर्षी भरपूर होऊन देत.
सगळ्यांनी वासना देस.
द्यायची.
तिकडून ये, तिकडून. हे बाबू, चल ये पुढे.
तर संपूर्ण चिकनला मॅरिनेट करणार आहे. आले लसूण पेस्ट लावून थोडा वेळ ठेवणार आपण.
टाकलं? किती टाकलं? एक दोन चमचे मीठ टाकलं.
तिखट नाही टाकलंय.
टाकले हे जरा हळद टाका. हा,
ठीक आहे.
बस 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 बस. किती चमचे? एक चार चमचे झाले काय? राजू पण लक्षात ठेव, तिखट जास्त टाकायचं. दोन्ही फोडलं
नाही, एकच होय आहे ना एक. ह्या ह्या बेकार ह्या बेकार आहे.
काय? मग नको, एक राहू दे, मग ती ठेव तशी. हातानंच हे करशील.
मी ना माझी मीठ आता हात बेकार आहे.
हे धर.
तू कालो
हे दे, मीठ दे एक दोन चमचे.
टाकते ना. नंतर झालं तसं कोणला असणार काय?
धन्याचे बुके.
तिकडे बघ नंतर. बर बर बर.
वस्ता बघा. काय तेलात रंगवायचंय मी ना.
ए ए होतं कोण पाहिजे रे? ए.
तर माझे काहीच नाही.
टाकताय होय बाबा, टाकताय, घबरा. मग काय टाकायचं?
काय बारकी आहे, एवढी बारीक.
ते हलतंय का जरा?
ए राजू, हे टाकू.
हा,
रस्ते रस्ते ह्याच्यात ह्याच्यात.
काय का नको. चांगली आहे का बघ पिसाय. ते सांगून टाका मला, मला लक्षात नाही बी. जर टाक दे.
हा.
मसाला आहे.
तर थांब आता, तेवढी बस झालं किती नाही.
आता तिचा अंदाज सांग.
पाणी नाही आली.
चिकनची ग्रेव्ही तयार झाली. आता आपण त्यात चिकन टाकणार आहोत.
राजू, तिखट बघितलं?
हा, बरोबर आहे.
तिखट
तिखट टाकलंय, बरोबर टाकलंय.
ह्याच्यात होतं माहिती आहे ना?
अजून आहे मोठं बाजू.
पाणी पाणी हांडा.
तापन आण याच्यात.
हा?
भात तेव्हा तापन आण.
हे झालं नाही आणा.
तिकडे पाहिजे नको टाकू बेटा.
राजू धो या.
हा.
हो माय.
ए, हे आपलं गावठी का माणसं का म्हणलं बाजार
कशा?
टाका डायरेक्ट.
हे गावठी का?
पाणी कमी टाक. कोवळी कोंबडी आहे ती, पटकन शिजत. हे बोलवा जाऊ आता कोणा कोणा.
बघा वस्तू एवढं.
होय.
पाणी सुटेल बाबा का?
सुटेल त्याला पाणी.
अजून पाणी सुटेल ना आता झाकण मारल्यावर.
झाकण मारा.
ढाक ढाक.
पाणी सुटेल त्याला बरोबर. वर ठेव.
ते ते डालीवर ठेव.
त्याला झाकण मारलं आणि थोडा वेळ त्या चिकनला पाणी सुटेल.
केवढे ऐकलं?
हा.
केवढे ऐकलं?
मेला आला पण इकडे आणला नाही, चहा ठेवायचं तिकडं.
ठेव. अरे ठेव, भारी नाही लागणार आहे.
हे होतो पाणी. नको नको आधी.
थोडस थोडं बस बस.
चलो चलो.
इथे आम्ही कलेजी भाजतोय, कलेजी, गांजा आणि टकली पण भाजतोय आम्ही इथे.
झाली करापली, माती झाली त्याची. अरे वरती.
हा भाजलेला पोटा मी आता खात आहे. छान लागतोय.
माहिती ना.
मस्त भाजलाय. चिकनला छान पाणी सुटलेलं आहे बघा आता.
ए इकडं इकडं आपण इकडं हा. हा. बस.
आता इथे संपूर्ण निवळेवाडी जमा झाली आहे. ते जेवण पूर्ण तयार झालं आहे आणि इथे आता पंगत पण बसली आहे.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
ए सुरेश.
ते बस इथं वाढ नाही, इथं वाढ, वाढ वाटते बसतोय. अशा प्रकारे पंगत बसलेली आहे आणि आपल्या ताटामध्ये आहे चिकन, राईस, वडे आणि कांदा.
येसावय सुरेश.
आता आमचे राखण झाले, आता जेवायला बसले सगळे. सर्व वाडीतील लोक जेवायला बसलेत, बघू शकता.
माझं काढू नको.
या पंक्तीला काय काय आहे? गावठी चिकन, वडे, कांदा, राईस.
आणि काय आहे? मटन आहे.
मटन मध्येच घेतलं थोडं. अळणी आहे ना? मटन अळणी.
आणि सांबार.
हां येतेस बघ केळेवर. स्मित, रेश्मा बरोबर बघ. रेश्मा आमची जेवते बघा किती. पिंक्या बघ की. अरे बघ ना जरा इकडं. हा, ही आमची पिंकी आहे. वडे बघा किती खाते. मगाशी 4 खाल्ला नाहीत, आता 2 खाते परत. रस्त्याच्या नावाखाली भरपूर वडे खाल्ला नाहीत. आमची बॉडी सगळ्यांच्या अगोदर वड्याला सुरुवात केली नव्हती, भात पण संपलाय. परत जेवणार काय?
भाता सांगत जेव जेव भाता मोठा गोला.
आमची माई जेवते. हे आमची प्युअर मांसाहारी आहे. बटाट्याची भाजी, वाटाणा. वर बघ के म्हशी. वर बघ.
आमची तोंड घालतात.
म्हणजे एक छोटी परी जेवते. बघा ते जेवण कसं कसं आहे. वडे आहेत. वर बघ. माझे गोल्डन भाई. ओके. म्हणजे रोहित. अरे बघा की जरा. रस्ता जरा एक नंबर झाला आहे असं मला वाटतंय. सगळे रस्त्यावर ताव मारतात, पण हा एकमेव माणूस असा की सांगलीवरून आलेला पूर्ण चिकनवर ताव मारतोय.
आमचे यूट्यूबर आहेत सुरेश जयराम निवळे,
जेवायला या मंडळी,
यूट्यूब प्रेमी आहेत. खास अगदी मेजवानीसाठी फेमस असलेले आमचे कोकणातून सुरेश निवळे सर्वांना जेवणाचं निमंत्रण करत आहेत.
जेवायला या सगळ्यांनी.
आमचा गोट्या वयाने लहान आहे पण काही गोष्टी महान आहेत. अक्षय प्रफुल्ल निवळे आज काय वर बघणार नाहीत, बघतोय वर तरी पण. दादा आहेत, लाल्या लाल्या दादा वर बघे. बारक्या आमचा गोल्याई
पाणी कोणा आहे इकडे? इकडे पाणी कोणा?
आणि सर्व वाढणारे मंदिर आहे.
दे मी पप्प्या देतो पाणी.
आपण बघू शकता याच्यामध्ये वडे आहेत, वर गावरान वडे, झणझणीत तांबडा पांढरा केलेला आहे.
ते तात्या पाठी माणसं कमी आहे, टाकू दे तुला.
हे पण वडे आहेत.
पाठी माणसं कमी आहे, बरोबर आहे.
आणि आमचा एक वाढप्या बारक्या चिकन वाढतोय बघा जरा.
हा ते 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 बघून तुम्ही ते एवढे वडे आहेत. ऐक माझी तू, ते एवढे वडे शिल्लक आहेत, बरोबर आहे.
प्युअर गावरान चिकन आहे. थोडं काळोख असल्यामुळे पावसाचं सावट आले त्यामुळे दिसणार नाही, तरी पण मी आपला दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
एक तांब्या नाही आणलेला म्हणजे काय?
आणि असं शेतामध्ये आम्ही जेवणाचा आनंद घेतोय सगळे, सर्व माझ्या वाड्यातले लोक,
तांबे आणतात आमच्याकडनं, मला वाटलं न्यायला नाही.
वरिष्ठ, लहान आणि आमच्या मुंबई मंडळाचे सर्व पदाधिकारी. काही कारणास्तव काही लोक येऊ शकले नाहीत, परंतु हा सुंदर असा नजारा पाहायला मिळतोय एका शेतात. आपण याचा आनंद घेतोय. आणि मला वाटतं ही परंपरा जी आहे ती प्रत्येकाने जपावी, जो आपला वारसा आहे तो चालू ठेवावा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतोय, कोकणवासियांना आणि धन्यवाद करतोय. Thank you.
अगं जेव लवकर, किती पंक्ती उठून गेल्या.
तर अशा प्रकारे आमचा डावऱ्याचा कार्यक्रम संपलेला आहे आणि आता आम्ही घरी चाललो आहोत.
प्रत्येकाने एक एक सामान घेतलेलं आहे. तर मंडळी, आमचा डावऱ्याचा कार्यक्रम संपलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.